तर संपादक संत सिंग चव्हाण, सत्यशोधक बहुजन आघाडी हे समाजसेवक आपल्या सोबत आहे, तर सविस्तर त्यांच्याशी चर्चा करूया आणि कोथरूडचं जे प्रकरण आहे त्या संदर्भात त्यांच्याशी विचार करूया आणि त्यांच्याशी संपर्क साधूया. प्रथमतः त्यांचं नाव जाणून घेऊया.
मी सचिन बगाडे, सत्यशोधक बहुजन आघाडीचा अध्यक्ष आहे आणि सत्यशोधक बहुजन आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या शोषित वंचित बहुजन समाज कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी मागच्या पंचवीस तीस वर्षापासून सातत्यानं संघर्ष करीत आहे.
आपण कोथरूडच्या संदर्भात काय बोलणार आहे? जे आता जे पोलीसचं जे प्रकरण आहे तर त्या संदर्भात काय करणार आहे? महिलांच्या संदर्भात आपण काय बोलणार आहे?
मुळात आपण कोथरूडचं प्रकरण पाहिलं तर कोथरूडचं प्रकरण करत पाहत असताना तर ते कोथरूडचं प्रकरण म्हणजे असं सुट्या पद्धतीने आपल्याला पाहत न पाहता येत नाही आणि सुट्या पद्धतीने जर पाहिलं तर तो प्रश्न सुटणार सुद्धा नाही आपल्याला. म्हणूनच आपण पाहतो की मागच्या तीन चार दिवसापासून महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त चर्चेला गेलेला आणि सर्वात जास्त सर्वसामान्य माणसांमध्ये असंतोष असलेला प्रश्न कोणता असेल तर तो कोथरूडचा प्रश्न. परंतु एवढं होऊन सुद्धा त्या कोथरूडच्या प्रश्नावर प्रश्न सुटत असताना आपल्याला दिसत नाही. तर इथलं जे पोलीस प्रशासन व्यवस्था आहे ते अतिशय माजोरड्या पद्धतीनं, म्हणजे जर पहिल्या दिवशीचा जर आपण घटनाक्रम पाहिला तर पहिल्या दिवशी रात्रीच्या साडेतीन वाजेपर्यंत पहाटेच्या म्हणजे महाराष्ट्रातले अनेक नामवंत नेते पोलीस स्टेशनला सीपीच्या ऑफिसमध्ये होते पहाटेच्या साडेतीन वाजता आणि त्यांचा ठाम निश्चय होता की आम्हाला तुम्ही संबंधित पोलिसांवरती गुन्हे दाखल करत नाहीत तोपर्यंत आम्ही काही जाणार नाही. आणि तरी सुद्धा साडेतीन वाजता त्यांनी एक पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये ते सांगतायत की असे अट्रॉसिटी गुन्हे दाखल पोलिसांवरती होऊ शकत नाही. तर एवढं निर्ढावलेलं सगळं प्रशासन आहे. तर ह्याच्या मागची जर आपण परिस्थिती पाहिली, समाजाची सामाजिक परिस्थितीचं आपल्याला विश्लेषण या निमित्तानं करावं लागेल. तर हे कोणत्या समाजाच्या संदर्भात घडलेलं आहे? तर ह्या ज्या तीन ज्या मुली आहेत तर त्या तीन मुली ह्या दलित समाजातल्या आहेत आणि ह्या तीन मुली दलित समाजातल्या असल्यामुळं त्यांच्यावर त्यांना ह्या सगळ्या परिस्थितीला सामोरं जावं लागलं. पोलिसांच्या आरेरावीला त्यांच्या मारहाणा मारहाण केली पोलिसांनी, त्यांचा विनयभंग केला आणि त्यांना पोलीस स्टेशनच्या असे एका रूममध्ये घेऊन गेले आणि तिथं तपास केला की ज्या रूममध्ये सीसीटीव्ही लावलेले नाहीत. म्हणजे जाणीवपूर्वक ह्या तीन दलित मुली आहेत त्या दलित समाजातल्या आहेत आणि त्यांची हीनत्व त्यांना येईल, त्यांना लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकार प्रकारचं वर्तन या पोलीस स्टेशनच्या ज्या पी एस आहेत प्रेमा पाटील आणि संबंधित पोलीस स्टेशनचे जे काही पोलीस पद पदाधिकारी आहेत तर त्यांनी केलेलं आहे. तर हे वर्तन जर पाहिलं आपण तर आज अशी परिस्थिती आहे की एकतर असं वर्तन दुसऱ्या उच्च समाजातील दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीच्या संदर्भामध्ये घडलंच नसतं. हे का घडलं, हे पुढचं सगळं हिस्ट्री जी झाली तयार, हे सगळं प्रकरण घडलं कशामुळं, तर त्या तिन्ही मुली दलित समाजातल्या होत्या, त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण घडलेलं आहे. आणि जर आपण भारतीय समाज व्यवस्था जर पाहिली तर दलितांना असतील, आदिवासींना असतील, भटक्यांना असतील, तर या सगळ्या शोषित वंचित कष्टकरी समाजाला आजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करतच आलेले आहेत. आणि त्या सगळ्या अन्याय अत्याचाराचं सत्र चालू असताना इथल्या उच्च जातीयांची जी मानसिकता तयार झालेली आहे की दलित म्हणजे असेच असतात, भटके म्हणजे असेच असतात, आदिवासी म्हणजे असेच असतात, ही जी इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने तयार केलेली जी मानसिकता आहे, तर त्या मानसिकता इथल्या पोलीस प्रशासनामध्ये सुद्धा घुसलेली आहे. आणि त्याच धारणेतून इथलं पोलीस पोलीस प्रशासन असेल किंवा सगळंच प्रशासन ते दलितांच्या संदर्भात वर्तन व्यवहार करत असतं. आणि हा त्याचाच प्रकार आहे की त्या खुलेपणानं त्या Prema Patil P S I म्हटल्या की तुम्ही दलित समाजाच्या मुली आहेत का, मग तुम्ही धंदा करत असाल, तुम्ही वेश्याच असाल, तुम्ही असं करता तसं करता, तर अत्यंत खालच्या दर्जावर लज्जा उत्पन्न होईल अशा पद्धतीने त्या तीन मुलींना वर्तन वर्तन व्यवहार त्या प्रेमा पाटील यांनी केला आहे. तर का केला, तर तुम्ही दलित आहात आणि तुम्ही अशाच आहात, म्हणजे त्यांनी ठरवून टाकलेलं आहे की दलित असेच असतात. तर हे हे प्रकरण म्हणजे या इथल्या व्यवस्थेची ब्राह्मणी मानसिकता उघड करणार आहे. आणि हे सगळं घडल्यानंतर सुद्धा आपण पाहतो की ज्यावेळेस सगळे रिपोर्ट आलेले आहेत तर ते ससूनचा रिपोर्ट आलेला आहे की संबंधित मुलींवरती विनयभंग झालेला नाही वगैरे, मारहाण झालेला नाही वगैरे वगैरे. तर आमचं इथल्या व्यवस्थेला सांगणं आहे की ज्यावेळेस सोमनाथ सूर्यवंशी सारख्या चळवळीतल्या एका एका मुलाला पोलिसांनी कोठडीमध्ये मारलं आणि मारल्यानंतर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ढळढळीत खोटं एवढं बोलतात की एकदम खोटा मुख्यमंत्री आहे आत्ताचा, आणि तो म्हणतो की सोमनाथ सूर्यवंशीला आजार होता आणि त्या आजाराने सोमनाथ सूर्यवंशी मेलेला आहे, असं ढळढळीत खोटं सांगतो. आणि नंतर आता सुप्रीम कोर्टाने डायरेक्ट आदेश दिलेले आहेत की संबंधित पोलिसांवरती गुन्हे दाखल केले पाहिजे आणि सोमनाथ सूर्यवंशीचा खून हा पोलिसांनी त्यांच्या पोलीस कोठडीतच केलेला आहे. असे अनेक खून आमच्या दलितांचे, आदिवासींचे, पारध्यांचे आजपर्यंत पोलीस कोठडीत झालेले आहेत. ह्याला जबाबदार कोण? तर ह्याला जबाबदार इथलं पोलीस आणि प्रशासन आहे. आणि इथल्या पोलीस प्रशासनाला वाचवण्यासाठी या महाराष्ट्रातला मुख्यमंत्री आणि सगळे उच्च जातीय मंडळी एकत्रित आलेले दिसत आहेत. आणि केवळ दलितांना, खालच्या सगळ्या जातींना चिरडायचं हा एकमेव हेतू त्यांचा या सगळ्या घटनांमधून दिसत आहे. म्हणून या सगळ्या घटनांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातले सुद्धा जे दलित आहेत, आदिवासी भटके आहेत आणि ह्या सगळ्यांच्या बद्दल एक आस्था जपणारे जे पुरोगामी विचार मांडणारी मंडळी आहेत, ती सगळे पुरोगामी विचार मांडणारी मंडळी आज महाराष्ट्रभर इथल्या हुकुमशाही सरकारच्या विरोधामध्ये, इथल्या उच्च जातीय फॅसिस्टांच्या विरोधामध्ये आज आंदोलन करायला संपूर्ण महाराष्ट्रभर सज्ज झालेले आहेत. आणि म्हणून आम्ही सुद्धा सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने कालच पोलीस कमिशनर पुणे यांना निवेदन दिलं आणि सांगितलं की जोपर्यंत तुम्ही संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवरती गुन्हे दाखल करत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. ही आमच्या आंदोलनाची सुरुवात आहे. आणि आज देखील पुणे शहरात पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती चार वाजता पुणे शहरातील सर्व पुरोगामी संघटनांच्या वतीने एक निदर्शनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आज सर्व दलित आदिवासी कष्टकऱ्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न उभा राहिलेला आहे. आणि या व्हिडिओच्या निमित्तानं सर्वांना आव्हान आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भारतीय राज्यघटना दिली आणि त्या राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्याला लोकशाही दिली आणि त्या लोकशाहीमुळं आज आपण स्वाभिमानानं सन्मानानं जगत आहोत. परंतु सध्याचं सरकार ही लोकशाही संपुष्टात आणायचा प्रयत्न करत आहे. म्हणून या सगळ्या फॅसिस्ट विचारांच्या सरकारच्या विरोधामध्ये आपल्याला आता मैदानामध्ये रस्त्यावरती उतरून आपल्याला सर्वांना संघर्ष करावा लागणार आहे.
तर आपली जे नऊ तारखेची कार्यक्रमच्या संदर्भात आपण काय चर्चा करणार आहे?
तर नऊ ऑगस्ट म्हणजे हा जागतिक आदिवासी दिना दिना म्हणून संपूर्ण जगभरामध्ये पाळला जातो. तर आम्ही सत्यशोधक बहुजन आघाडी म्हणून आदिवासींमध्ये सुद्धा काम करत आहोत मागच्या पाच ते सात वर्षापासून. तर भोर शहरामध्ये आमच्या सत्यशोधक बहुजन आघाडीच्या वतीने नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने आम्ही एक भव्य रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आणि ती रॅली चौपाटी, भोर शहरातली जी एक चौपाटी म्हणून एक वस्ती आहे आपल्या आदिवासी समाजाचीच आहे, तर त्या चौपाटीपासून रॅलीला सुरुवात करणार आहोत. आणि पारंपरिक वेशभूषेमध्ये जे आदिवासींची पारंपरिक वेशभूषा आहे तर ते पारंपरिक वेशभूषा परिधान करत एक आनंदोत्सव साजरा करत एक रॅलीचं आयोजन नऊ तारखेला केलेलं आहे. ती रॅली सकाळी अकरा वाजता निघणार आहे आणि ती रॅली चौपाटीपासून ते भोरचं बस स्टँड आहे तर त्या बस स्टँड पर्यंत येणार आहे आणि तिथं सभेचं आयोजन होऊन रॅलीची सांगता होणार आहे. तरी सर्व पुणे जिल्ह्यातील सर्व दलित आदिवासी कष्टकऱ्यांना आव्हान आहे की आपण या रॅलीला रॅलीमध्ये सहभागी होऊन जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यामध्ये आपला सहभाग द्यावा.